Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
चांदवड तालुक्यातील कानडगाव येथे नागरिकांना बिबट्याने दिला त्रास. गेल्या काही दिवसापासून चांदवड तालुक्यातील कानडगाव परिसरात बिबट्या हा हिंस्र पशु सातत्याने वावरत असल्याने आजूबाजूचे शेतकरी व जंगल परिसराशेजारील तसेच शेतातील मजूर यांच्या निदर्शनास बिबट्या हा हिंसक प्राणी बऱ्याच वेळेला दिसून आला असून या संदर्भात काल दिनांक 26 जुलै 2025 रोजी वन विभाग चांदवड यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संवाद साधून त्यांना बिबट्या संदर्भात माहिती दिली असता तात्काळ वन विभागाचे कर्मचारी श्री खंदारे, प्रवीण चव्हाण, अशोक शिंदे यांनी प्रत्यक्षरित्या ज्या ठिकाणी बिबट्याचा वावर आहे त्या परिसरामध्ये प्रत्यक्ष फिरून त्यांची पाऊल खुणा, पावलांचे ठस्से, विष्ठा आणि पाऊलवाटा या शोधण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये तरस नावाचा हिंस्र प्राणी व बिबट्यांचे पाऊलखुणा आढळून आले आहेत. तसेच ग्रामस्थांनी अर्ज करून दिनांक 27 जुलै 2025 रोजी वन विभागाच्या माध्यमातून बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा ठेवण्यात आला असून बिबट्याला पकडण्याची मोहीम हातात घेतली आहे. तसेच रायपूर येथे एका महिन्यापूर्वी एका माणसाला जीव गमवावा लागला होता. त्यामुळे गावातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. आज कानडगाव वन विभागाच्या शेजारील शेतामध्ये हा बिबट्या पकडण्यासाठी पिंजरा लावला आहे. त्या ठिकाणी मच्छिंद्र बिडगर, ग्राम वन वन व्यवस्थापन समिती अध्यक्ष, तसे बापूसाहेब राजनूर, राघू पाटील राजनोर, भगवान राजनोर, हरी गुमनर, अंकुश गुमनर, भागवत राजनोर, निवृत्ती लांडे, बाळू गुमनर आदी ग्रामस्थांनी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना मदत केली आहे. तसेच परिसरातील शेतकऱ्यांना सावध राहण्यासंदर्भात सूचना केलेल्या आहेत, जेणेकरून बिबट्या आपल्या वस्तीजवळ येणार नाही व आल्यास त्याला सहज परतावून कसे लावायचे या संदर्भात शेतकरी मजूर यांना समजून सांगण्यात आले. वंदे महाराष्ट्र TV media, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
गेल्या 5-6 दिवसापासून कानडगाव आणि कानडगाव परिसरामध्ये डोंगर भागामध्ये जो बिबट्याचा वावर आपण ऐकतोय, बऱ्याच शेतकऱ्यांनी बघितला, काहींनी रात्रीच्या वेळेला कुत्री वगैरे नेले, काहींचे बकरे गेल्या. त्या संदर्भामध्ये काल आम्ही वन कर्मचाऱ्यांना भ्रमणध्वनीद्वारे माहिती दिली आणि आमचे चव्हाणदादा असतील, खंदारेदादा असतील, त्यानंतर अशोकराव शिंदे, ही सगळी मंडळी आली. डोंगर परिसरात जाऊन आम्ही काही माहिती घेतली, तिथं काही त्यांचे ठसे शोधले. त्या ठशांच्या माध्यमातून कळालं की तो तरस आणि बिबट्याचा वावर दिसतोय. म्हणून आम्ही ग्रामस्थांनी सगळ्यांनी विनंती केली आणि आज त्यांनी हा पिंजरा दाखव, पिंजरा, हा पिंजरा आणला आहे. आज ग्रामस्थ, हे ग्रामस्थांचे पण फोटो दाखव. हे सगळे ग्रामस्थ, या परिसरातील शेतकरी आलेले आहे आणि आम्ही हा पिंजरा आज श्री चव्हाण जे आमचे फॉरेस्टचे गार्ड आहे त्यांच्या माध्यमातून आणि त्यांचे जे वनमजूर आहे त्यांच्या माध्यमातून आम्ही हा पिंजरा आज लावला आहे. सुदैवाने हा आमच्या परिसरात असणारा हा जो बिबट्या आहे याने रायपूरसारखा नरबळी घेऊ नये आणि असणारे आमचं जे पशुधन आहे याचंही नुकसान होऊ नये, हा पवित्र हेतू ठेवून आज कानडगावमध्ये आम्ही हा लावतोय. सुदैवाने त्याचं इथं प्रवेश व्हावा, तो आमच्या कब्जेमध्ये यावा आणि त्याला आम्ही पुन्हा जर सापडला तर पुन्हा त्याला चांगल्या जंगलामध्ये की तिकडे त्याचा सहज उदरनिर्वाह होईल आणि त्याचं संगोपन होईल आणि आमचा त्रास कमी होईल, या दृष्टीने आम्ही आज कानडगावमध्ये हा पिंजरा लावलेला आहे. माझ्याबरोबर चव्हाण आहे, ग्रामस्थ आहे आणि मी वन विभागाचा अध्यक्ष या नात्याने आपल्याला विनंती करतो की या परिसरात कुणी येणार नाही याची दक्षता सगळ्यांनी घ्यावी. धन्यवाद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.